नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे चौराई देवी मंदिर याबद्दल. हे मंदिर सोमाटणे फाट्याजवळ असून तळेगाव टोल नाका ओलांडल्यानंतर साधारणतः एक पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर डावीकडे एका हिरव्यागार टेकडीवर स्थित आहे. हा एक छोटासा निसर्गरम्य आध्यात्मिक वातावरणयुक्त साठ ते सत्तर मिनिटांचा ट्रेक आहे. येथे खूप टिक कमी ठिकाणी सिमेंटच्या पायऱ्या किंवा मानवनिर्मित पायवाटा आपल्याला दिसतात. इथे बहुधा कच्चे, दाट हिरवळीने वेढलेले चिखलयुक्त रस्ते आणि पक्ष्यांचा किलबिलाट आपल्याला अनुभवायला मिळतो. सकाळचा प्रसन्नदायी वारा किंवा संध्याकाळच्या वेळेस सूर्यास्ताचा प्रस प्रेक्षणीय नजारा विलोभनीय असतो. हे मंदिर तसे छोटे आहे व टेकडीच्या एकदम टोकावर स्थापित करण्यात आले आहे. तिथून डोंगर व रोडवरून वाहणाऱ्या वाहनांचे विहंगम दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. येथील डोंगराच्या कातळात कोरलेली चौराई मातेची मूर्ती पाहून सप्तशृंगी गडावरील वनीदेवीच्या मूर्तीची आठवण आल्याशिवाय राहत नाही. ही मूर्ती एका दगडात कोरलेली असून मूर्तीवर एक झाडाच्या भव्य फांद्या आपल्या दृष्टीस पडतात व मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच आपल्याला एक छोटंसं मंदिर समोर दिसतं. त्या मंदिराच्या डाव्या बाजूला एक वर एका टेकडीवर जायला छोटीशी पायवाट आहे. त्या टेकडीवरून सभोवतालच्या परिसराचा अजूनच छान असा नजारा आपल्याला अनुभवायला मिळतो. ह्या मंदिराजवळच खूप वेगवेगळी छान अशी प्रेक्षणीय स्थळे आहेत. त्यांचे व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरील पुणे या प्लेलिस्टमध्ये टाकलेले आहेत, ते नक्की पहा. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.